साधारण 38 वर्षापूर्वी शेतात काम करताना हातातील अंगठी पडली. त्यानंतर शेतामध्ये शोधूनही ती मिळाली नाही. यावर वारंवार घरात चर्चाही झाली. त्यानंतर अंगठी गेली असे समजून नियमित काम सुरू झालं. 20 वर्षापूर्वी ज्यांची अंगठी गेली त्यांचं निधनही झालं. पण आता हीच अंगठी विविध पिके आणि नांगरणी होऊनही मुलाला सापडली. त्यामुळे वडिलांची ही अंगठी सापडल्यानं मुलग्याला गहिवरून आल्याची घटना यरनाळ, तालुका निपाणी इथं घडली. निपाणी येथील रहिवासी चैतन्य नेसरीकर यांच्या यरनाळ येथील शेतात वडिलांची अंगठी ऊसाची लागवड करताना पडली होती. वडील शशिकांत रामचंद्र नेसरीकर यांचं निधन होऊन 20 वर्ष उलटली आहेत. दिवंगत शशिकांत नेसरीकर यांची यरनाळ इथं 22 एकर शेती आहे. ऊस लागण करताना ऊसाच्या टिपऱ्या मातीत दाबताना अर्ध्या तोळ्याची अंगठी गहाळ झाली होती. त्यावेळी शेतात काम करणाऱ्या नागरिकांनाही त्यांनी माझी अंगठी हरवली असून सापडल्यास द्यावी असं म्हटलं होतं. रानात नक्की कधी व कुठे अंगठी पडली याची खात्री नसल्यानं ते शेतातून घरी आले. बरीच वर्ष नेसरीकर यांनी अंगठीचा शोध घेतला, पण ती सापडली नाही. यावेळी त्यांनी आपला मुलगा चैतन्य यांना आपली अंगठी हरवल्याचं वारंवार सांगितलं होतं. मात्र काही वर्षांनी वडिलांचं निधन झालं, तेव्हापासून चैतन्य हेच शेती करत आहेत. यंदाच्या हंगामातील ऊसाची लावण काही दिवसांपूर्वी केली आहे. त्यानंतर चैतन्य शशिकांत नेसरीकर हे ऊसाला पाणी पाजण्यासाठी शेताकडे गेले होते. त्यावेळी त्यांच्या पायातील चप्पलमध्ये अंगठी अडकली. आतून साधारण टोचत असल्यानं काटा असल्याचा भास त्यांना झाला. मात्र चपलाला चिखल लागला होता. तो काढत असताना त्यांना अंगठी चपलेमध्ये रुतलेली आढळून आली. इतक्या वर्षाच्या शेतीच्या मशागतीमुळे खड्डा निघून गेला असला तरी अंगठी सुस्थितीत आहे. अंगठी ऊन पाऊस सोसत, उंदराची बिळे व कामगारांची नजर चुकवत ती पुन्हा त्यांच्या मुलाला सापडणं हा योगायोगच म्हणावा लागेल. वडिलांची 38 वर्षापूर्वी शेतात अंगठी हरवली होती, पण ती कोणाला सापडली नव्हती. अखेर माझ्या वडिलांनी आयुष्यभर प्रामाणिक जीवन जगण्यासह सर्वसामान्यांना आधार दिला होता. त्यांच्या या कार्याची परतफेड म्हणूनच मला 38 वर्षानंतर वडिलांची हरवलेली अंगठी मिळाली आहे. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.